गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा इकडं दुर्गाचं आणि प्रियंकाचं काय काम चालू आहे. म्हणजे मी शेंगा भाजून ठेवल्या, ती खायला बसले ती तिथं. वल्या शेंगा भुईमुगाच्या मस्त अशा भाजलेत बघा. मी आपलं भुईमुग काढायचं काम चालू आहे, तुम्हाला तर माहिती या. आणि आज आहे ना तिसरा दिवस आहे, आम्ही भुईमुग काढतोय ती बघा. आणि आज फक्त दोनच वापर राहिले शेंगा काढायच्या, त्याच्यामुळं म्हणलं कुणाला पण बोलवलं नाही. मी, स्वीटी, दाजी, सासूबाई आम्ही एवढीच काढणार आहे तर भुईमुग. तासाभरात निघून जाईन ती, त्याच्यामुळं कुणालाच बोलवलं नाही. तर बघा इकडं प्रियंका पण आहे, प्रियंकाला काही इथं कर्म नाही बघा. आणि इकडं स्वीटी आले आता इतक्यात शाळेतून, दाजी आलेत घेऊन, दाजी गेलं तर गावात तिला घ्यायला. तर आज सकाळचं कॉलेज होतं स्वीटीला, काल थांबली होती घरी शेंगा काढू लागायला. आणि आज सुट्टी आहे तर आज शेंगा संपून गेल्या, तर उद्या पूर्ण दिवस सुट्टी आहे, तर उद्या तर काहीच नाही राहणार, एक येल सुद्धा राहणार नाही, कारण आजच तासाभरात सगळं संपून जाणार आहे बघा शेंगा काढायचं. आणि दाजी पण आलेत आता, सासूबाई पण आलेत. आणि प्रियंकाला काय कर्म नाही बघा, कधी जाईना असं वाटतंय, कारण ओमडा राधिका तिकडंच येतं ना, त्याच्यामुळं दुर्गा एकटीच आहे तेवढ्यात, तर मन रमून जातं या. पण ती सारखं कुचमून बसती या. मला काय हानती बघ आता, बघितलं का हिचं? मला हाणत बसली, मी सांगते या तिला कर्मना म्हणून. इकडे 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 ये. काय होतंय? आ काय होतंय?
काय नाही.
डोकं दुखतंय? उठ म्हणलं पाडदिशी मस्त असं फ्रेश होऊ म्हणलं, आता शेंगा काढायला जायचं या. आणि या माशांनी ना यायला लावलंय बघा, या माशांना काय करावं काय कळ नाही या.
चला.
आणि मस्त अशा मी शेंगा भाजल्या. तर बरं बोल, तुझं दोन शब्द बोल, काय होतं या?
कर म्हणा.
कर्म नाही का? वर बघ, का कर्म नाही? का कर्म नाही मला कळतंय, पण असंच आपलं म्हणते बघा.
आणि लेकरं तिकडे म्हटलं कसं कर म्हण?
लेकर मग तेच की कळतंय, आपण तिला हसवते बोलते आपलं इकडून तिकडून. झालं, उद्या सकाळी येते ना सगळी. आजच यायची होती पण आज नाही तर यायची, म्हणले उद्या सकाळ सकाळ येतं, मग उद्या जा.
पिल्लू.
तुला थांब पण मारणार नाही मी. <laughs> आई पण आलेत बघा.
पिल्लू काय पिल्लू?
जेवण केलं का आई?
हा.
हा आज किती वेळ लागेल आपल्याला तेवढा भुईमुग काढायला?
हा. 2 तास, 2 तास.
तास दोन तास ना होऊन जाईल, तास दोन तासात. आणि शेंगा किती निघल्यात आपल्या रानातल्या ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे सगळे. <laughs> दाजी कपडे बदलतेत बघा आल्यावरती. आणि इथं ना शिगडीवरती आज मी स्वयंपाक बनवलाय सगळा, आणि मस्त अशा शेंगा भाजलेत बघा. कस काय उकडायचे तर, पण आज नाहीत उकडायच्या शेंगा ना, आता उद्या उकडून काढायच्या, कारण उद्या सगळी येणार आहेत. मिक्सरमध्ये <laughs> कुकरमध्ये मस्त अशा उकडायला घालणार आहे बघा शेंगा, आणि सगळ्यांना खायला देणार आहे. तर आत्ता सध्या ना कुणाचं काय चाललंय ना मी तुम्हाला दाखवते, आणि आपला किती भुईमुग काढायचा राहिला ते पण दाखवते, आणि ह्या शेंगा किती आहेत सगळ्या ती पण दाखवते. मस्त अशा शेंगा आहेत बघा इकडं. ही बघा ह्या एवढ्या शेंगा निघालेल्या आहेत आपल्या, आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे, वातावरण भारी झालेलं आहे. आणि शेंगा पण वाळते, दाट दडप घातलेत बरं का, एकदम पातळ नाही तर घातले तर. आणि ह्या इतक्या शेंगा निघले तर किती रान आहे, 10-15 गुंठच रान असेल. किती रान आहे हो सगळं?
10-12 गुंठे.
हा, 10-12 गुंठे म्हणतात आणि आई म्हणतात लय नाही निघल्या, लय नाहीत निघल्या वय शेंगा.
नाही निघले एवढे शेंगा.
मग अजून किती पाहिजेत आव? हा, वाटून किती दिल्या बायकांना इतक्या मोठ्या मोठ्या पाट्या भरून?
मग ते येत नाही.
लोकांना वाटण्यातच बऱ्याच गेले की, बरेच गेले की लोकांना वाटण्यातच बऱ्याच गेले.
हा. हा, मग काय आपल्याला सवयच आहे ना, म्हणजे
तिथं गेला असेल ना.
अरे सगळ्यांनी मिळून ना फिकत गेला आता.
आपण कमी खायचं पण दुसऱ्यांना जास्त द्यायचं आहे का नाही?
हा.
हा, घातली कपडे.
सगळ्या मिळून फिकत.
आव ती धुवायला टाकली होती पॅन्ट, कशाला घातली या?
नाही, ते जर आजच्या दिवस काम झालं की संपलं विषय.
संपला विषय, संपला का त्या पॅन्टीचा?
म्हणजे खराब कपडे घालायला पाहिजे ना आता कामात.
हा हा, तर असू द्या चला. तुझं काय बाबू? दुर्गा, आम्ही अंड्याची पोळी करून खाल्ली.
चपाती. होय.
शेंगा भाजल्यात का चांगल्या?
हम्म, हम्म.
शिगडीवरती भाजल्यात. आली आली, ये ये ये.
होय, बरं भाजले.
हा
बरं भाजले.
हा, अजून दोन वापर राहिले त्याच्यात निघ ना अजून ठिक दे ठिक. तू का तिथं जाऊन बसली? तेव्हा का ती एकटीच तिकडे जाऊन बसली. आणि इकडे ह्या शेंगा वाळत्यात मस्त अशा. तर चला, आज फुल पण लय भारी आलंय.
पातळ घालायला पाहिजे अशा उन्हाला अशा नाही पाहिजे.
पातळ नाही, एकदम पातळ चांगलं ऊन पण पडलेलं आहे. पातळ घातल्यावर आहे ना चांगल्या होत्या ना बघा. आणि शेंगा कसं काय भारी अशा मस्त अशा भाजल्यात. तर बघा आता दाजी काय म्हणते, तर तू भाजलेल्या शेंगा दाखवती, इथं वाल्या शेंगा आहेत, वाळ्या टाकलेल्या शेंगा आहेत, सगळ्या दाखवती, पण कुणाला खायला बोलवती का? तर मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितले, जवळपास कोण असेल त्यांनी सगळ्यांनी या शेंगा खायला म्हणून. आणि जी लांब आहे तिथं माझा पण काही इलाज नाही, तुमचा पण नाही, तुम्ही विकत घेऊन खावा, आहे का नाही? मग आपल्याकडे भरपूर येतं, पण तुम्हाला तिथून इथवर यायचं म्हणलं ना त्याच्यात ह्याच्या डबल शेंगा येत्या का नाही?
मग काय तर.
हा, दाजी बसल्यात बघा, आल्या आल्या शेंगा खायला. जेवण केलं का?
नाही.
मग जेवण करून घ्या मस्तपैकी. मग आपण आहे ना जाऊ मग ते भुईमुग काढायला. हा, तासाभरात होऊन जाईल ना.
चल चला. हम्म.
तर चालतंय, आम्ही जातो आता भुईमुग काढायला मस्त असा. इकडं प्रियंका दुर्गा बसली होती इथं, तू बसली होय आता.
दुर्गा खाऊ नको.
अयो, इकडं बघितलं का दोघी कशा बसल्या तर शेंगा खायला शिगडीवरच बसल्यात.
तिला शिगडीवर बसले बाई.
शिगडीवर शिगडीवर म्हणजे शिगडी पुढेच बसल्या तर दोघी पण हाय असं खायला.
खाऊ नको म्हणलं तर खाते, लय शेंगा खाते दुर्गा.
ए, तिने लय शेंगा खाल्ल्या तर तिला नको देऊ फोडून, पोटात दुखन.
पोटात दुखन त्याच्या.
मग तुझं काय,
इकडे चला की रानात.
रानात जायचं?
हा.
गुडघा दुखायचा राहिला का? गुडघा दुखत होता तिचा.
तिचा आवाज निघतो का नाही मला कळ ऐकाय बी येत.
चमकतंय चलताना.
चमकतोय ना.
आवाज नाही तुला.
माझं पण त्या दिवशी तसंच झालं, सगळ्यांचा स्वयंपाक बनवायचा होता, मास ती आणि गुडघा थोडा जरी पाय हलवला ना तरी लय दुखत होता, चमकत होता. अवघड आहे, म्हाताऱ्या माणसांच्या वर झाले. म्हातारी माणसं अजून कना कना काम करतात बघा आमच्या सासूबाई. कधी काय दुखतंय म्हणत नाही तर ना आम्ही म्हाताऱ्या माणसावानी दुखतंय दुखतंय करतोय या. काय आई काय म्हणतात, तरण्याचं काय झालं, कुळस काय म्हाताऱ्याला आलं बाळस, काय म्हणतात एकदा म्हणा बरं.
सुटी नको देऊ तिला. सुटी नको.
तरण्याचं झालं कोळसण, म्हाताऱ्याला आलं बाळस.
हा, म्हणजे म्हातारी माणसं अजून काम करतात आणि आम्ही थोडी कामं केली की हे दुखतंय ती दुखतंय. दाजीच म्हणत होता काय, पाठ दुखतीन, कंबर दुखतीन, पाय दुखत्यात. मग नाही म्हणतात तरण्या म्हाताऱ्याचं झालं कोळसण, तरण्याला काय काय म्हणलं काय माहिती. तर
तरण्याचं झालं कोळसर म्हाताऱ्याला बाळस.
तरण्याचं झालं कोळस आणि म्हाताऱ्याला आलं बाळस.
बाळस.
होय, काय करता आता, कस काय कशाने काय माहिती, पण जरा काम केलं ना दुखणंच येतं या, हाय का नाही प्रियंका? झाला आजच्याच दिवस आहे फक्त. त्या रानात आहे ना मस्त असं ती हावरी आहे फक्त, गवत जास्त नाही.
कांदा भिजवायचा आहे, कांदा भिजवावा लागला.
कांदा भिजवायचा आहे. हा कांदा ना उगवायला लागलाय बघा आपला बारीक बारीक कांदा पेरलेला तुम्हाला मी सांगितलं होतं, दाखवलं होतं. आता उगवल्यावर दाखवते डायरेक्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण आहे ना आता तिकडं नाही जाणार मी.
मी पडल
आता ती भुईमुग काढून घ्यायचं या. आणि काय मला काय म्हणायचं होतं, हा आता काम झालं बघा. तेवढ्या शेंगा काढल्या की मग त्याच्यातली हावरी काढून टाकायची, रान नांगरून घ्यायचं मस्त असं, आणि मग त्याच्यात डायरेक्ट ज्वारी नाही तर गहू पेरून टाकायचा. आता मका वगैरे काय नाही करायची आता, फक्त कांदाच आहे ना तेच चांगला सांभाळायचा आणि चांगला आणायचा.
दीदी कुठे आहे दीदी?
मग त्याला बाजार कसा येतोय कसा नाही काय काय माहिती.
राधू आली. राधू आली का राधू?
मागच्या वेळेस केलेला कांदा तर काय सुद्धा बाजार आला नाही, त्याच्यामुळं खराब होऊन गेला कांदा. 10 रुपयाने 5 रुपयाने कुठं असतो का कांदा, इतकं त्याला मेहनत करायची न स्वस्त देऊन टाकायचं असं काम झालं. तर काय झालं,
लय सांगते, लय सांगत बसली.
लय झालं. तर सॉरी बरं का, लय बडाबडा करत बसली, असू द्या. इकडे ही मस्त अशी वांग्याची भाजी मी बनवलेली आहे. इकडं प्रियंका स्वीटी बसले, इकडं दुर्गा, इकडं कारभारी बसले. तर शेंगा खात तर कारभारी ह्याला काय म्हणतात तुम्ही, एका पायाची कोंबडी?
कारभारी.
हा,
म्हणजे काय पाहिजे कोंबडी.
एका पायाची कोंबडी केली मस्त अशी फ्राय करून बघा.
नका
आज जॅक्या माग लागला, काल म्हणे दिवसभर आमच्या पशी होता, आज जॅक्या आलाय बघा. जेवण खावणं झाली आणि आता आम्ही चाललोय शेंगा तोडायला पाठी घेऊन मस्त अशी. चल दुर्गा, चलो बाबू, चला तुम्हाला दाखवते आता भुईमुग आपला किती राहिलाय ती वाल्या शेंगा. चला चला चल चल प्रिया,
हा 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 चला चल जॅकेट चल.
चला चल जॅक्या चल. हो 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 चल ये.
ती नको म्हणतोय.
आग तुझ्याकडे नको जाऊ, अर्ध तुझ्याकडे नको. मण्या कुठे गेलाय आज?
म्हणे झोपलाय.
का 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 येऊन द्याय ना. चल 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 आम्ही चल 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 चल. तक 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 वाढणे गुटली, वाढणे गुटली. थांब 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 थांब, सोड की.
सोड की जॅक.
चला
जॅक चल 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 डुंगे चल.
चल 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 चला दुर्गा, चला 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 चल की.
जॅक
बघ आले मम्मी पण, या चला
चल जॅक चल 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 चल.
चला चला.
तिथनच ओरडतोय.
ही बघा, ही हावरी आपल्या रानात हावरी सगळं त्याचं काळ होऊन गेलं या. ही बघा निघते का
निघते.
निघते की. हो. एवढी अशी करून करून काढाव थोडीशी आपली संक्रांती पुरती, हाय का नाही? धर.
ती खाईन.
हावरी निघते की थोडी थोडी.
चल जॅक चल.
फायनली आलो बघा आता आम्ही शेंगा काढायला ना. आले आल्या ना इथं मला चवळीच्या शेंगा भेटलेत बघा. ही चवळी आपल्या रानात टाकलेली, ह्या चवळीच्या शेंगा, ही चवळीचं यालेत बघा. आणि इथं ना लगेच मुगाच्या पण शेंगा आहेत, हे बघितलं का? पण ह्याच्या मुंगळं लय येतं. कसं काय मुळे? ये ना पुढे, ये ना पुढे, ये ना. हो, ही मुगाच्या शेंगा आहेत आणि ह्या चवळीच्या शेंगा आहेत, बघितलं का? आताच ह्याला शेंगा लागायला लागलं तर सगळ्या भुईमुग काढून झाल्यावर. तर आता करतो ही काढायला सुरुवात, एवढंच आता काढून घ्यायचं या. तर चला असू द्या. हो, हिला उन्हात आणून बसवलं याला तिथं. प्रियंका अगदीच टकाल तापायला लागलं की ऊन लागत आहे.
दोघं पण ठेवत नाही.
हा
वडणी बांधले तर ठेवत पण नाही.
धर बाबू, धर, धर, धर.
नाही ठेवत, ते काढते.
का? तर चला असू द्या, आता घेतो आम्ही शेंगा काढून आणि व्हिडिओला इथं चेंज करतो. Bye bye.